उपस्थित सर्वांनाच माझा मनपूर्वक नमस्कार. मी रोहित सुकलाल ठाकूर आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे तिचा संघर्ष. तुझ्या घरात जी वापरतोस तीच सात्विक नजर वापरत जा प्रत्येक मुलीकडे बघताना. तुझ्या घरात जी वापरतोस तीच सात्विक नजर वापरत जा प्रत्येक मुलीकडे बघताना. अरे कोण रोखतोय रे समाजात तुला माणूस म्हणून जगताना, माणूस म्हणून जगताना. दृष्टी तुझी जर लहान मुलासारखी राहिली असती, परस्त्री सुद्धा तुने आईच्याच नजरेने पाहिली असती. दृष्टी तुझी जर लहान मुलासारखी राहिली असती, परस्त्री सुद्धा तुने आईच्याच नजरेने पाहिली असती. नसताच झाला खून त्या रेड्डीचा आणि ती आसिफा कधींचीच जिवंत मिळाली असती, आणि ती आसिफा कधींचीच जिवंत मिळाली असती. मुलींना पळवतोय म्हणणारे राम जन्म घेतायत आता. मुलींना पळवतोय म्हणणारे राम जन्म घेतायत आता, पण परस्त्रीचा सन्मान करणारे शिवराय जन्माला येत नाही. मुलींना पळवतोय म्हणणारे राम जन्म घेतायत आता, पण परस्त्रीचा सन्मान करणारे शिवराय जन्माला येत नाही. भ्रष्ट झाल्यात बुद्ध्या कौरवांच्या पुन्हा, द्रौपदीसाठी लढणारे कृष्ण का पुढे येत नाही. द्रौपदीसाठी लढणारे कृष्ण का पुढे येत नाही. 3-4 दिवसांचं कवळं लेकरू कचरा कुंडीत फेकून दिलं जातं, तरी पण आम्हाला कसलीच लाज वाटत नाही. 3-4 दिवसांचं कवळं लेकरू कचरा कुंडीत फेकून दिलं जातंय, तरी पण आम्हाला कसलीच लाज वाटत नाही. आणि बस स्टँडवर फिरणाऱ्या मतिमंद पोरींच्या पोटात कोण आपली पापं रुजवतंय याचं उत्तर आज सुद्धा आम्हाला भेटत नाही. आणि बस स्टँडवर फिरणाऱ्या मतिमंद पोरींच्या पोटात कोण आपली पापं रुजवतोय याचं उत्तर आज सुद्धा आम्हाला भेटत नाही. अहो 151 कोटींच्या लोकसंख्या असणाऱ्या भारत देशामध्ये, अहो 151 कोटींच्या लोकसंख्या असणाऱ्या भारत देशामध्ये बलात्काराच्या घटनेला एक सुद्धा साक्षीदार भेटत नाही. अहो 151 कोटींची लोकसंख्या असणाऱ्या भारत देशामध्ये बलात्काराच्या घटनेला एक सुद्धा साक्षीदार भेटत नाही. आणि बलात्कार झाल्यानंतर चौकात पेटवल्या जाणाऱ्या मेणबत्त्यांचा प्रकाश आमच्या मस्तकात अजूनही पेटत नाही, आमच्या मस्तकात अजूनही पेटत नाही. आज समाजाच्या या संकुचित मानसिकतेमुळे साहेब, आज समाजाच्या या संकुचित मानसिकतेमुळे माझी बहीणच माझ्या गाडीवर बसत नाही. साहेब, आज समाजाच्या या संकुचित मानसिकतेमुळे माझी बहीणच माझ्या गाडीवर बसत नाही. आज नरधामांच्या लिंग पिसाट विक्री नजरेमुळे माझी माय चार चौकात हसत नाही. आज समाजाच्या या संकुचित मानसिकतेमुळे माझी बहीणच माझ्या गाडीवर बसत नाही. आज नरधामांच्या लिंग पिसाट विक्री नजरेमुळे माझी माय चार चौकात हसत नाही. अरे सांगा रे शिवबाच्या मावळ्यांनो तुम्ही, पर स्त्रीमध्ये तुम्हाला तुमची आई बहीण का दिसत नाही? पर स्त्रीमध्ये तुम्हाला तुमची आई बहीण का दिसत नाही? आता बस, आता बस ठेवलेलं हतियार खोलायचं. आता बस, आता बस ठेवलेलं हतियार खोलायचं. माणसातल्या आत्त जनावर आरपार सोलायचं.
आता बस, आता बस, ठेवलेलं हतियार खोलायचं, माणसातलं जनावर आरपार सोलायचं. करायची आहे माणसं आतून आणि बाहेरून शुद्ध, आणि जागवायचं आहे प्रत्येक मनात एक बुद्ध, आणि जागवायचं आहे प्रत्येक मनात एक बुद्ध, आणि जागवायचं आहे प्रत्येक मनात एक बुद्ध. मनपूर्वक धन्यवाद.